नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राज्यभरातील एस टीच्या फेऱ्या बंद होण्याची शक्यता काय असणार. चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, दररोज एस टीच्या सरासरी चौदा हजार बस गाड्या धावतात. या बससाठी दररोज सरासरी अकरा लाख लिटर डिझेल लागते. एस टीच्या बसना लागणाऱ्या डिझेलची पूर्तता न झाल्यास एस टीची सेवा खोळंबण्याची शक्यता झाली आहे. देशभर ट्रक आणि बस चालकांनी आंदोलन पुकारले असून इंधनाची वाहतूक आणि पुरवठा करणाऱ्या वाहनावरील चालकही संपावर गेले आहेत. परिणामी पेट्रोल डिझेल तुटवडा निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वाहनामध्ये पेट्रोल डिझेल भरण्यासाठी मंगळवारी सकाळपासून पेट्रोल पंपावर वाहन चालकांनी गर्दी केली आहे. ट्रक बस चालकांच्या संपाचा फटका एस टीलाही बसण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. डिझेल अभावी ST बस सेवा बंद होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. हिट अँड रन प्रकरणातील दोषींना दहा वर्षाचा तुरुंगवास आणि सात लाखाचे रुपयाचे दंड अशा शिक्षेची तरतूद असलेल्या नवीन कायद्याविरोधात देशभरातील ट्रक आणि बस चालकांनी सोमवारपासून निदर्शन आंदोलन सुरू केले आहे. नऊ वर्षाची सुरुवात आंदोलनाने झाल्याने त्यांचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भासह देशातील महत्त्वाच्या शहरात ट्रक आणि बस चालकाचे आंदोलन सुरू आहे. राज्यातही या आंदोलनाचा प्रभाव जाणवू लागला असला तरी मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात इंधन पुरवठा ठप्प झाला आहे. विदर्भात आंदोलन चिघळले असून विदर्भातील काही आगारामधील एस टीच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. तसेच देशभरात शांततेत सुरू असलेले आंदोलन आता चिघळू लागले आहे. महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेली Lalpari सर्वसामान्य प्रवाशांसाठी खूप जवळची आहे. राज्य परिवहन ST महामंडळाच्या बहुसंख्य बसगाड्या डिझेलवर धावतात. दररोज एस टीच्या सरासरी चौदा हजार बसगाड्या धावतात. या बससाठी दररोज सरासरी अकरा लाख लिटर डिझेल लागते. एस टीच्या बसने लागणाऱ्या डिझेलची पूर्तता न झाल्यास एस टीची सेवा खोळंबण्याची शक्यता आहे. त्यामुळे एस टीमधून प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांना फटका बसण्याची शक्यता आहे. दरम्यान एस टीच्या दोनशे पन्नास आगारात बसगाड्यांमध्ये डिझेल भरण्याची सुविधा आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन म्हणजे I O C व भारत petroleum B P C L या दोन कंपन्यांकडून ST Mahamandal डिझेल खरेदी करते. सर्व आगारात मंगळवारी पुरेल इतका डिझेल साठा उपलब्ध आहे. संप आणखी काही दिवस सुरू राहिल्यास डिझेलची तुटवडा निर्माण होईल आणि ST बसेस फेऱ्या रद्द कराव्या लागतील अशी भीती एस टीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना व्यक्त केली आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.